सांगली येथील कंत्राटदार हर्षल पाटील यांनी जलजीवन मिशन अंतर्गत एकशे चाळीस कोटीचे कामे करून सुद्धा त्यांना शासनाकडून बिल मिळाले नाही. अशात तणावात येऊन त्यांनी आत्महत्या केली. या घटनेच्या निषेधार्थ अमरावती शहरात युवक काँग्रेस वतीने आंदोलन करण्यात आले. या घटनेच्या निषेधार्थ अमरावती शहरात युवक काँग्रेस वतीने आंदोलन करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांना युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी निवेदन सादर केले. अनेक कंत्राटदारांनी बँकेतून कर्ज काढून कामे केली, मात्र त्यांचे बिल मंजूर करण्यात आले नाही. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर केवळ वीस हजार कोटी असताना तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी चौसष्ट हजार कोटीची कामे काढून आपली वेळ मारली. राज्यभर भूमिपूजन आणि कंत्राटदारांकडून कामे करून घेतली, मात्र आता निधी नसल्याने कंत्राटदाराचे बिल अडवून ठेवले. अशा विरोधात युवक काँग्रेसने सरकारविरोधात आपला संताप व्यक्त केला. राज्य सरकारविरोधात नारेबाजी करण्यात आली. यावेळी वैभव देशमुख, समीर जवंजाळ, अक्षय साबळे, संकेत साहू आदी उपस्थित होते.
आज पुणे येथे जे सुशिक्षित बेरोजगार अभियानचं एक मोठं आंदोलन सुरू आहे, काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आवाहनावरून सगळे तरुण युवकांच्या सा अभियंता संघटना पुण्यात एकवटल्या आहेत. त्याचप्रमाणे त्याला पाठिंबा म्हणून आज ही अमरावतीतले जे तरुण इंजिनियर आहेत त्यांच्यासोबत आज युवक काँग्रेसची ठामपणे उभी आहे. युवक काँग्रेस आणि इंजिनियर असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देण्यात आलो आहे न देण्यासाठी आलो आहे की जसं आता या मुलांनी सांगितलं की मागच्या सहा ते सात वर्षापासनं डब्ल्यू आर डी असो, डब्ल्यू सी डी असो, कुठली असो, कुठेही भरती हे शासन घेत नाही आहे. मुलं एजबार होत आलेले आहेत आणि शासन भरती घेत नाही आहे. ट्रान्सपरन्सी हा वेगळा विषय आहे. एक्झाम झाली तर ट्रान्सपरन्सी नसते, त्यामुळे ह्या विद्यार्थ्यांना आता न्याय देणार कोण हा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रत्येक निवडणुकीच्या पहिले घोषणा केली जाते की आम्ही एवढा एवढा जागा भरणार, तेवढा जागा भरणार, मात्र एकदा निवडणूक झाली की हे साफ ह्या तरुण पोरांना विसरून जातात. आज तुम्ही बघितलं की ते किती पोटतिडकीने बोलत होते, ते जे एवढा अभ्यास करतात मात्र त्यांच्या जागा भरल्या जात नाही आहे. तर त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभं आहोत. हा एक विषय. दुसरा विषय आज अभियंत्यांशी निगडीत असा आहे की आपल्याला कल्पना आहे की सांगली जिल्ह्यात एका हर्षल पाटील नावाच्या तरुण युवा कंत्राटदाराने जी आत्महत्या केली आहे त्यावर त्या विभागाचे मंत्री म्हणतात का हा आमचा कॉन्ट्रॅक्टर नाही. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही एकीकडे जो क्लबिंगचा नवीन धंदा आणलेला आहे या राज्यात की काही निवडक ठेकेदारांना फायदा व्हायसाठी मोठमोठी कामे क्लबिंग करायची, जे करून लहान ठेकेदारांनी ते काम भरलं नाही पाहिजे. मग ते लहान ठेकेदारांनी त्यांच्याकडून सबकॉन्ट्रॅक्टमध्ये काम घ्यायचं आणि पैशाला मुकायचं, त्याच्यामुळे त्या त्यांनी आपला जीव त्यांनी गमावलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या अमरावती विभागात सुद्धा जर आपण माहिती घेतली तर या निवडणुकीच्या पहिले तरतूद नसताना हजारो कोटींचे कामे कामाचे प्रमा झाल्या, निविदा झाल्या, त्यांच्याकडून पोरांकडून कमिशन घेण्यात आले आणि त्यांना भूमिपूजन करायला लावले, त्यांच्याकडून जबरदस्तीने कामं करून घेण्यात आले. मात्र आज जेव्हा त्यांची देयक द्यायची वेळ आली तर हे सरकार हात वर करत आहे. आता त्या मुलांनी कुठे पहा की त्यांनीसुद्धा हर्षल पाटलासारखी आत्महत्या करायची का, याचं उत्तर शासनाने दिलं पाहिजे. तर हे जे युवा कंत्राटदार आहेत आणि जे सुशिक्षित बेरोजगार अभियंते आहे यांच्या पाठीशी युवक काँग्रेस ठामपणे उभी आहे. आम्ही यांच्यासाठी नेहमी आपला आवाज बुलंद करत राहू.